नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत का आपल्याला जर बँकेत पैसे जमा करायचे असतील तर आपल्याला माहिती आहे बँकेत जायचं, बँकेमधून आपण पैसे भरण्यासाठी स्लिप घेतो, मग नोटांचा तपशील टाकतो आणि कॅशियरकडे जातो आणि मग पैसे जमा करतो. एवढ्या सगळ्या प्रोसेसला कमीत कमी अर्धा तास लागतात. आता झालंय काय, आता जे कोणी व्यापारी असतील, कारण आपल्यासारखा सामान्य माणूस तर काय दररोज काय बँकेत जात नाही. आता व्यापारी लोकांचं कसं असतं, आता प्रत्येकाकडे जवळजवळ आता म्हणजे जर आपण गेलो कुठल्या दुकानामध्ये तर QR code वगैरे आपल्याला अशी सिस्टीम दिसते. मग सगळ्यांचे पैसे जे काय आहे ते पैसे बऱ्याच जणांचे येतात पैसे UPI द्वारे, म्हणजेच कुणाचे फोनपेवरती येतात, पेटीएमवरती येतात, गुगल पेवरती येतात, पण ते पैसे बँक अकाउंटलाच येतात. आणि मग आता होतंय काय, मग आता हे सगळे पैसे असे आता जवळजवळ सगळी जी काय पोझिशन आहे तर ती सगळी पोझिशन पैशांची येण्याची जी म्हणतो आपण ती सगळी ऑनलाईन झालेली आहे. आणि आता मग आणखीन जर आपल्याला समजा एखाद्याच्या बँकेच्या खात्यात पैसे टाकायचे असले तर ते पण आपण पैसे टाकतो ऑनलाईन. आणि तसं मग मित्रांनो आता जर आपण बघितलं तर तसं बँकेमध्ये जायची आपल्याला जास्त गरज पडत नाही. पण आता तरी सुद्धा नवीन एक अशी एक मस्तपैकी शक्कल RBI लढवली का, शक्कल अशी आहे का तुम्हाला आता बँकेमध्ये जावं लागणार नाही. आता तुम्हाला तुमच्या खात्यात पैसे भरायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट ATM मशीनमधून तुम्ही पैसे भरू शकता. आणि त्यांनी त्याच्यासाठी दोन पर्याय दिलेले आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आपला पहिला पारंपरिक जो काय पर्याय आहे तो कोणता आहे का बाबा डायरेक्ट बँकेत जा आणि बँकेमध्ये जाऊन पैसे भरा. आता दुसरा जो पर्याय आहे तर तो दुसरा पर्याय आहे मित्रांनो CDM. आता हे CDM म्हणजे काय आहे? आता हे CDM म्हणजे असं आहे मित्रांनो, बघा याला म्हणतात कॅश डिपॉझिट मशीन. आता हे जर आपण आता बघितलं असेल, आता बहुतेक जे काय आहेत बँका आहेत ना, बहुतेक बँकांनी अशी याच्यामध्ये व्यवस्था दिलेली आहे का तुमच्याकडे ज्या ठिकाणी ATM centre असेल त्या ATM सेंटरमध्ये एक पैसे काढायचं पण मशीन असतं आणि एक पैसे डिपॉझिट करायचं सुद्धा मशीन असतं. आता तुम्ही ह्या मशीनवरती जर गेले तर त्याच्यामध्ये तुम्हाला आता जवळजवळ दोन पर्याय दिसतात. आता एक तुम्हाला पर्याय आहे की त्याच्यामध्ये कार्डलेस डिपॉझिट करता येतं. मी जर म्हणजे तुमच्याकडे कार्ड जर नसेल बरं, मग तुम्ही काय करता, आता हे तुमच्याकडे कार्ड नाही आणि मग तुम्ही जायचं तिथे आणि तिथे गेल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि तुमचा मोबाईल नंबर टाकल्यानंतर तिथं तुमचा बँक अकाउंट नंबर येतो. तो बँक अकाउंट नंबर तुम्ही तुमचा त्याच्या सिलेक्ट करायचा आणि मग पैसे त्या मशीनमध्ये टाकायचे आणि पैसे काउंट होतात आणि ते पैसे तुमच्या अकाउंटला लगेच जमा होतात, लगेच तुम्हाला मेसेज येतो आणि तुम्ही तुमचा बॅलन्स त्याच्यामधून बघू शकता. आता याला म्हणतात मित्रांनो CDM to bank. आता म्हणजे हे पैसे तुम्ही याच्या CDM द्वारे तुम्ही पैसे बँकेमध्ये भरू शकता. पण आता असं झालंय का आता बऱ्याच लोकांकडे काय झालेलं आहे का बाबा पैसे तर बँकेत भरायचेत आणि पण आता समजा एखाद्याचे पैसे जे आहेत तर का ते पैसे समजा एखाद्याचे आणखी एखाद्या दुसऱ्या बँकेमध्ये आहेत. आता समजा एखाद्याचे समजा 2 लाख रुपये जर आपण म्हटलं समजा एखाद्याचे 2 लाख रुपये आहेत, आता हे 2 लाख रुपये जे आहेत ते त्याचे SBI मध्ये आहेत आणि त्याला ट्रान्सफर करायचे आहेत, त्याला HDFC मध्ये ट्रान्सफर करायचे आहेत. आता मग हे काही जण बरेच लोक ऑनलाईन वगैरे जे आपण म्हणतो का नेट बँकिंग वगैरे वगैरे तशी पद्धत वापरत नाहीत. आणि मग आता त्यांच्याकरता मग आता एक नवीन सिस्टीम RBI आणलेली आहे. आता याच्यामध्ये मग तुम्ही म्हणा फोनपेनं करू शकता, फोनपेला लिमिट आहे, काहींना 50,000 आहे, काहींना 1 लाख रुपये लिमिट आहे आणि ते पण तुम्ही 48 तासासाठी तुम्हाला तेवढं लिमिट असतं आणि म्हणजे तुम्ही तेवढे पैसे डायरेक्ट इकडनं ट्रान्सफर करू शकत नाही. आता मग याच्यावरती आता एक नवीन असा याच्यावरती नवीन UPI base म्हणजे तुम्ही पैसे तुम्ही बँकेत अकाउंट भरू शकता अशी प्रणाली RBI आता काल जी पॉलिसी डिक्लेअर झाली त्या पॉलिसीमध्ये ती प्रणाली सांगितली. आता ते कसं, आता तुम्ही तुमच्या ATMच्या मशीनमध्ये जायचं. आता ती प्रणाली आता काय काय ठिकाणी झालेली आहे आणि आपल्या भागामध्ये जवळ सगळ्यांच्या भागामध्ये लवकरच येईल. का तुम्ही तुमच्या ATM सेंटरमध्ये जायचं आणि तुमच्या तिथं ATM मशीनमध्ये तुम्ही पैसे डिपॉझिट ऑप्शनवरती तिथं जायचं, तिथं पैसे डिपॉझिटचा ऑप्शन सिलेक्ट करायचा. कुठला डिपॉझिटचा ऑप्शन तुम्ही तिथं सिलेक्ट केला का तुमचा तुम्ही तिथं मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुमचे तिथं बँक अकाउंट नंबर येईल. बँक अकाउंट नंबर आल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा QR code येईल आणि तो QR code तुम्ही स्कॅन करायचा तुमच्या UPI द्वारे आणि नंतर तिथं तुम्ही जाऊन पैसे तुम्ही भरू शकता आणि ते पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये पण जमा होतील आणि लगेच तुम्हाला त्याचा मेसेज सुद्धा येईल. आता तर ही अशा प्रकारे नवीन जी काय आहे म्हणजे तुमच्या UPI द्वारे तुम्ही बँकेमध्ये पैसे भरू शकता ATM मध्ये जाऊन. तर ही अशी प्रणाली आता नवीन प्रणाली ही भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ तर म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँकेने किंवा RBI ही जी काही नवीन प्रणाली आहे ती प्रणाली आता जी त्यांनी पॉलिसी डिक्लेअर केलेली आहे शुक्रवारी 5 तारखेला, त्या पॉलिसीमध्ये त्यांनी हे जे काही सगळी सगळी एकंदरीत प्रोसेस आहे ती प्रोसेस त्यांनी आता सांगितलेली आहे. आणि तेव्हा मित्रांनो आता जर आपल्याला जर ही पद्धत आपल्याला समजली असेल तर आपण मित्रांनो ह्या पद्धतीनुसार जाऊन बँकेमध्ये आपण पैसे ATM मधून आपण पैसे भरू शकता. आणि जर तुम्हाला मित्रांनो माहिती चांगली वाटली असेल आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर मित्रांनो आपण आपल्या व्हिडिओ लाईक करू शकता आणि आपल्या व्हिडिओला शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल.